व्यक्तीला धूम्रपान, मद्यपान यासारख्या सवयी लागल्या की लोक त्याला नावे ठेवतात. त्याचे परिणाम शारीरिक आणि कौटुंबिक आरोग्यावर होतात हे त्यालाही माहीत असते. पण मेंदूमधील डोपामाइनमुळे ती सवय सोडता येत नाही. त्याला कोणी मानसिक किंवा भावनिक आधार देत नाही. अशा व्यसनी बापाची व्यथा डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी व्यसनी बाप या कवितेत प्रभावीपणे मांडली आहे. बाप पिऊन आला की पहिलवान होतो. येऊन जाऊन आईशी कुस्ती खेळतो. अभियान चालतं व्यसनमुक्त भारत, पण बाप असतो आईला मारत. अभियान चालतं व्यसनमुक्त भारत, पण बाप असतो आईला मारत. बाप पितो आणि झोडतोच असं नाही बरं, त्याचं बोलणंच असतं भयंकर, जिव्हारी लागतं, काळजाचं पाणी होतं. एक एक थेंब डोळ्यातून टपकतो, तो भक्तासारखा डुलत असतो. मुलं अभ्यासाला बसलेली असताना आईशी बडबड आणि किरकिर करतो. अभ्यास तर मुळीच घेत नाही. सिगारेट ओढून घरात वास सोडतो. लाडात आला की जानू चकणा दे की, झाडावर चढून आईला भीक मागतो. लाडात आला की जानू चकणा दे की, झाडावर चढवून आईला भीक मागतो. आई भलतीच वेडी, धावते तिची गाडी. बापाचा प्रवास सुखाचा, आईचा ड्रायव्हर दुःखाचा. चढती आली की बापाची गाडी घरघर करते, मध्येच बंद पडते आणि प्रवासाला नाट लागते. चढती आली की बापाची गाडी घरघर करते, मध्येच बंद पडते आणि प्रवासाला नाट लागते. मुलं अभ्यास सोडून टीव्ही पाहतात. अभ्यास कमी आणि टाइमपास जास्त करतात. पप्पा बेवडे म्हणून नशेत असतात, तरीही मुलांच्या काळजीने टीव्ही बंद करतात, रागावतात.
पप्पा बेवडे म्हणून नशेत असतात, तरीही मुलांच्या काळजीने टीव्ही बंद करतात, रागावतात. शुद्धीतल्यापेक्षा पिल्यावर खरं बोलतात, मनातलं सारं ओकून टाकतात. सकाळी उठून आईला विचारतात, काही झालं होतं का रात्री? आई तिच्या शब्दांना लावते कात्री. सकाळी उठून आईला विचारतात, काही झालं होतं का रात्री? आई तिच्या शब्दांना लावते कात्री. रात्री पाहिलेला बाप बेवडा सकाळी वाटतो केवढा, तर आभाळा एवढा. माडासारखा जाणवतो उंच उंच, बायको पोरांसाठी झिजतो एक एक इंच. माडासारखा जाणवतो उंच उंच, बायको पोरांसाठी झिजतो एक एक इंच. दिवसभर चांगला, संध्याकाळीच का पांगतो? पिल्यावर त्याचं दुःख आईला सांगतो. इथे कानात ज्याच्या त्याच्या मळ जमतात, आलेले दिवस असेच वाया जातात. का कुणास ठाऊक, कोणी समजून नाही घेतले, सगळ्यांनीच बापाला बेवडा ठरविले. पण शुद्धीत असणारे आतल्या गाठीचे दिसले, स्वतःची खराबी करणे बापालाही नको वाटले. पण शुद्धीत असणारे आतल्या गाठीचे दिसले, स्वतःची खराबी करणे बापालाही नको वाटले. तरीही बापाने पेगवर पेग मारले, त्याला सगळ्यांनी पागल ठरवले. पण मेंदूतल्या डोपामाइनने त्याला बाटलीत बुडविले, त्याचे दुःख त्यालाच कळले. पण मेंदूतल्या डोपामाइनने त्याला बाटलीत बुडविले, त्याचे दुःख त्यालाच कळले.